नमस्कार मित्रांनो, तर पहा टाकीचा एक प्रश्न आहे आपल्या समोर. जर टाकीचा एक नळ ती टाकी दहा तासात भरतो व दुसरा नळ तीस टाकी पंधरा तासात भरत असेल आणि जर पहिला नळ फक्त सहा तास चालला तर शिल्लक टाकी दुसऱ्या नळाने किती तासामध्ये भरेल? तर मुलांनो, आता अगोदर असं सांगितलंय की एका नळाने दहा तासात भरते आणि तीच टाकी दुसऱ्या नळाने पंधरा तासात भरते. पण काय केलंय, सुरुवातीला टाकी रिकामी आहे, आता फक्त पहिला नळ चालू केलेला आहे आणि तो सहा तासामध्ये चाललेला आहे. किती तास चाललाय? सहा तास. मग मुलांनो पहिल्यांदा काय करायचं, पहिल्या नळाने भरलेली टाकी काढायची. मुलांना अगोदर पहिल्या नळाने भरलेली टाकी. आता भरलेली टाकी कशी काढतात हे आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं मुलांनो. जेवढे तास नळ चालला तो अंशस्थानी घ्या आणि जेवढ्या तासापैकी चालला ते छेदस्थानी घ्या. पहिला नळ टोटल दहा तास चालत होता मुलांनो, फक्त तो सहा तास चालला म्हणजे दहा पैकी सहा तास चालला म्हणून भरलेली टाकी आहे सहा छेद दहा. भाग जात असेल तर देऊन घ्या, ती बे बेत्रिक सहा आणि बे पंचे दहा म्हणजे तीन छेद पाच हा टाकीचा भाग काय झालेला मुलांनो, भरलेला आहे. मग आता काहीतरी टाकी भरली तर त्यावेळेस शिल्लक टाकी मुलांनो काहीतरी राहत असते. मग शिल्लक टाकी किती असेल मुलांनो, समजा थोडक्यात आता पाच पैकी तीन भाग भरलेत, संक्षिप्त भाग दिलाय म्हणून, मग किती उरले मुलांनो, दोन छेद पाच हा झाला उरलेला भाग. पाच पैकी तीन भाग भरले म्हणजे किती शिल्लक राहिले, दोन, म्हणून दोन छेद पाच शिल्लक राहिलेत. आता ही जी शिल्लक टाकी आहे मुलांनो ती आपल्याला दुसऱ्या नळाने भरायची आहे. मग दुसऱ्या नळाला दुसऱ्या नळाला टाकी भरण्यास दुसऱ्या नळाला टाकी भरण्यास लागणारा वेळ आपल्याला मुलांनो काढायचा आहे, लागणारा वेळ. आता जो दुसरा नळ आहे मुलांनो तो जर एकटा सेपरेट असेल सुरुवातीपासून तर तो पंधरा तासात भरतो, पण त्याला काय करायचंय आता, ही जी शिल्लक टाकी आहे किती, दोन छेद पाच, ही आता त्याला भरायची, म्हणजे त्या पंधरा पेक्षा कमी तास त्याला लागतील, कारण काहीतरी टाकी भरलेली आहे. मग काय करायचं, हा जो शिल्लक भाग आहे ना मुलांनो त्याला फक्त त्याचा जो टायमिंग आहे त्याने फक्त काय करायचंय, मल्टिप्लाय करायचंय. मग पहा पाच एका पाच आणि पाच त्रिक पंधरा, किती राहिलं मुलांनो, दोन आणि तीन यांचा गुणाकार बेत्रिक सहा, म्हणजे याचा अर्थ ही जी उरलेली टाकी आहे ती दुसऱ्या नळाने सहा तासामध्ये भरेल. तर अशा प्रकारे आपल्याला तो प्रश्न काय करायचा आहे, सोडवायचा आहे. धन्यवाद.